खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नंदाताई बाभुळकर यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर, रस्ते गटारींचा प्रश्न सोडवण्याचं अधिकाऱ्यांकडून आश्वासन. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या गारगोटी, गडहिंग्लज, चंदगड, हेरे तिलारी, भेडशी ते राज्य हद्दमार्ग 189 या अंतर्गत येणाऱ्या चंदगड फाटा ते चंदगड शहरांतर्गत चालू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या व गटारींच्या नागरिकांना होणारा उपद्रव लक्षात घेऊन डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांच्या नेतृत्वाखाली संतप्त नागरिकांची 12 जुलै 2024 रोजी संबंधित कंपनीचे ठेकेदार व बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली होती. सदर बैठकीत नंदाताईंनी जबाबदार अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. त्याचबरोबर संतप्त नागरिकांनी आपल्या व्यथा नागरिकांसमोर मांडल्या असता अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं.
महिना उलटून गेला असताना सुद्धा कारवाई होत नसल्यानं नंदाताई यांनी मुख्य अभियंता यांना पत्र लिहून शंकांचे निरसन न झाल्यास येत्या 15 ऑगस्टला जनआंदोलन करणार असल्याचं सूचित केलं होतं. आज नंदाताई व नागरिकांनी रोडची प्रत्यक्ष पाहणी केली असता बऱ्याच ठिकाणी त्रुटी आढळून आल्या. त्यानंतर कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. यावेळी ठेकेदारास जाब विचारण्यात आला व तक्रार बुक ठेवण्याचे सूचित करून मान्य करून घेण्यात आले. त्या तक्रारीचे निवारण करण्याचे सुद्धा मान्य करून घेण्यात आले. इंडिपेंडेंट इंजिनियर यांनी कामात त्रुटी असल्याचं मान्य केलं व अधीक्षक अभियंता यांनी येत्या 30 ऑगस्टपर्यंत कार्यकारी अभियंता चंदगडला प्रत्यक्ष भेट देतील असं आश्वासन दिलं. या बैठकीला अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, इंडिपेंडेंट इंजिनियर, संबंधित कंपनीचे ठेकेदार यांच्यासह चंदगड, हेरे, कळसगादे, कोरज, शिरगाव तसेच तालुक्यातील प्रमुख मंडळी उपस्थित होती. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.